एकदा असं झालं, शंकरन पिल्लईनं युनायटेड स्टेट्स नेव्ही जॉईन केली आणि लवकरच तो उच्च पदांवर प्रगती करत नौदल प्रमुख बनला आणि एका मोठ्या युद्धनौकेच्या कप्तानपदी होता. तर बरं का, बॅटलशिपचे कप्तान झाल्यावर तुम्ही असे सहज राहू शकत नाही. तो सुद्धा तसाच होता. तो त्याची भूमिका उत्तम निभावत होता. मग एका दाट धुक्याच्या रात्री त्यानं एक मंद प्रकाश पाहिला. मग त्याने रेडिओवर मोठ्याने आवाज दिला आणि म्हणाला, तू जो कोणी आहेस 10 अंश पूर्वेकडे वळ. मग तिथून उत्तर आलं, तू जो कोणी आहेस कृपया 10 अंश पश्चिमेकडे वळ. मग शंकरन पिल्लई चिडला, तुझी हिंमत कशी झाली? ताबडतोब 10 अंश पूर्वेकडे वळ. दुसऱ्या बाजूने एक सौम्य आवाज बोलला, कृपया 10 अंश पश्चिमेकडे वळा, आत्ता लगेच. मग शंकरन पिल्लई मायक्रोफोनमध्ये मोठ्याने ओरडला, तुला माहितीये का मी कोण आहे? मी एक युद्धनौका आहे. दुसऱ्या बाजूने आवाज आला, मी एक लाईट हाऊस आहे, निर्णय तुमचा आहे. तुम्ही मेल्यावर, इथं मेलात तर आम्ही फक्त एक झाड लावू. आम्ही तुमच्यासाठी स्मारक नाही बांधणार, फक्त एक झाड लावणार. पण दुसरीकडे कुठेतरी मेलात तर कदाचित ते तुमच्यासाठी स्मारक बांधतील. ते ठीक आहे, पण जिवंत असताना तुम्ही एका स्मारकासारखं वागू नये. तुम्ही लवचिक असायला हवं, विलीन व्हायला हवं, मळता येईल असे हवे. मळता येणं महत्त्वाचं आहे, नाहीतर स्मारकांसोबत काम कसं करायचं? तुम्ही स्मारकाचा आकार बदलू शकता, पण तरीही तो एक ठराविक आकार आहे. तुम्ही कदाचित असं असाल, मी तुम्हाला असं करेन, पण काय उपयोग? याऐवजी तुम्ही असं बनाल. सारखंच आहे, वेगळ्या पद्धतीने. तर हीच वेळ आहे हे समजून घेण्याची की वैयक्तिक स्वरूपाच्या सर्व समस्या आतून निर्माण होतात.
आणि आपण निर्माण केलेल्या समस्या सोडवायच्या नसतात. आपण फक्त वेरून जायचं असतं.
No?
ज्या समस्या तुम्ही निर्माण करता त्या तुम्ही सोडवायच्या नसतात. जर एखाद्या परिस्थितीमध्ये समस्या असेल तर होय, ती सोडवावी लागेल. पण तुमच्या आत समस्या असेल तर तुम्हाला उपाय गरजेचा नाहीये. उपाय म्हणजे वेडेपणा आहे. उपाय म्हणजे एका भ्रमासाठी तुम्ही एक भ्रामक उपाय तयार करताय. अशी गोष्ट जी तुम्ही तयार करता त्यासाठी अजून एक उपाय काढता जो पुन्हा तुम्हीच बनवलाय. नाही, तुम्हाला फक्त समस्या बंद करायच्या आहेत. तुम्ही एका प्रकारच्या नाटकातून जात आहात, इतकंच आहे की तुम्ही एक बेकार दिग्दर्शक आहात. बस इतकंच आहे. तुमचं दिग्दर्शन सुधारवण्याऐवजी आता तुम्ही नाटकातील एका परिस्थितीसाठी उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहात. हे तसंच आहे जसं लोक सिनेमा पाहून घरी येतात आणि तिथे काय घडलं यावरून त्यांचे मोठे वाद होतात. तर जे विचार आणि ज्या भावना तुम्ही निर्माण करताय त्यासाठी तुम्हाला कोणताही उपाय शोधायचा नाहीये. तुम्ही जर ते बंद केलं तर ते जातं. जर उपाय शोधाल तर तुम्ही वेडेपणाकडे जाताय, कारण तुम्ही एक भूत तयार करता आणि तुम्हीच एक भूत घालवणारा तयार करता. जी भूतं तुम्ही निर्माण करता त्यांच्यासोबत खेळायला शिकलं पाहिजे.
Hello?
मी म्हणतोय, जर तुमच्यासोबत कोणी खेळायला तयार नसेल तर कोणासोबत तरी खेळावं लागेल ना. तर जी भूतं तुम्ही निर्माण करता ती आवडली तर त्यांच्यासोबत खेळा, आवडली नाही तर त्यांना बंद करा. पण सद्गुरू ती येतच राहतात. तुम्ही खेळू नका. त्यांच्याशी खेळायला आवडत नसेल तर खेळू नका. ती येतात आणि जातात. असं कधीच झालं नाही की एक विचार एका क्षणापेक्षा जास्त टिकून राहिलाय, हो की नाही? तो येतो आणि जातो, येतो आणि जातो. त्याला येऊ द्या आणि जाऊ द्या. जर तुम्ही त्यासाठी उपाय शोधायला गेलात तर तुम्ही वेडेपणाकडे वाटचाल कराल आणि तुम्ही विचार करायला सुरू कराल की तुम्ही सिगमंड फ्रॉइडचे अपत्य आहात.